परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
संगमनेर तालुक्याच्या विकासात 40 वर्षात काय झालं हे कोणी विचारित असेल फार उत्तर देऊ नका. हे विचारणारे ना, हिने आपल्याला कधीच मतं दिलेली नाही. त्यांचाच अधिकार आहे, ज्यांनी मतं दिले आपल्याला त्यांना विचारायचा. हे मतं न देणाऱ्याचा विचार करायचं काय कारण आहे आपल्याला? काही विचारायचं कारण नाही. एक आमूलाग्र बदल आपण करू शकलेलो आहे आणि आणखी काही चांगल्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीने करायच्या आहे. निळवंड्याचा कॅनॉल इथून जाईल असं स्वप्नात वाटत नव्हतं, निळवंडे होईल स्वप्नात वाटत नव्हतं. कॅनॉल गेलाय, पाणी फिरलंय. एवढंच म्हणणं आहे की खाली पाणी गेलं, वर राहिलो, त्याची काळजी करणार आपणच आहे, हे लक्षात ठेवा. पण ते मताच्या रूपानं दिसलं पाहिजे, ते मताच्या रूपातून दिसलं पाहिजे. हे तुम्हाला मी या निमित्तानं सांगेल, मतातून दिसलं पाहिजे की होय तुम्ही करताय ना, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, हे दाखवलं पाहिजे. काम करताय, तुमच्या पाठीशी आहोत, हे दाखवलं पाहिजे. काम करणाऱ्याला पाठीवर शाबासकी थाप देण्याची जबाबदारी तुमची असते, मतदार म्हणून, मतदार राजा म्हणून. परंतु ती दानत आपली असली पाहिजे. जे चांगलं चाललं त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं दानत आपली असली पाहिजे. मला खात्री आहे तुम्ही बारकाईने विचार केला. आज समजा गेले आणि तुम्ही तर सगळे कार्यकर्ते आहेत, तुम्हाला 20 तारखेपर्यंत खूप काम करावं लागणार आहे. एक एक मत आपल्याला छानून त्याला पटवून देऊन मतदानाला आणायचंय. पण त्या मतदाराला बोलताना एक म्हणायचं, रात्री जाशील ना, जेव्हा डोकं टेकवशील तेव्हा एक मिनिट विचार कर, कोण योग्य आणि कोण अयोग्य. आणि जर तुझ्या मनात आलं असेल की काही असलं तर हे काम चांगलंच करतात, तर त्यांना मत देण्याचा निर्णय घे. घरातल्या माणसांना सांग, त्या आया भगिनींना सांग, नाही तर ते काय झालं आता लाडकी बहीण असं तुम्हाला जास्त काम करावं लागेल. त्यांची बहीण लाडकी नाही आहे, सत्ता लाडकी आहे. आम्ही सुद्धा आणलेलं आहे, 3000 रुपयाचं आणलंय. कुणी म्हणलं खोटं आहे? अरे सगळ्यात चांगल्या योजना, संजय निराधार योजना आमची आहे, श्रावण बाळ योजना आमची आहे. आपण पाहिलं असेल की राजीव गांधी जीवनदायी योजनेचं नंतर महात्मा फुले योजना झाली, ती सुद्धा आरोग्याची योजना आमची आहे. काँग्रेसनं कायम गरिबाकरता खूप चांगल्या योजना दिलेल्या आहेत आणि जे शब्द दिले ते पाळणारे काँग्रेस आहे ना. तुम्ही 15 लाखाचं दिलं आश्वासन पूर्ण केलं ना, डबल उत्पन्न शेतकऱ्याचं म्हणायचं ते तुम्ही पूर्ण केलेलं आहे.
तुम्ही 2 कोटी रोजगार निर्माण करू ते पुरं केलेलं आहे. अरे त्याला तुम्ही आता निवडणुकीचा जुमला, इलेक्शन जुमला होता तो असं म्हणता, आमचा जुमला नाही, आम्ही हे आश्वासन पुरे करू याची सुद्धा ग्वाही तुम्हाला या निमित्तानं सगळ्यांना द्यायची आहे. आपण 20 तारखेपर्यंत काटेकोर काम करा. आपला विजय हा तुमचा सगळ्यांचा विजय राहील, दिमागदार विजय झाला पाहिजे याची काळजी घ्या असं आवाहन करतो आणि या सगळ्या पाहुण्यांचं आभार मानून मी माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी हर्षल रहाणे यांनी आभार प्रदर्शन करावं. तर राष्ट्र सेवा दलाचे.
ए थांब रे, एक महत्वाची गोष्ट सांगायची राहिलेली आहे. आता 17 तारखेला सकाळी 9 वाजता, 17 तारखेला सकाळी 9 वाजता शिर्डी येथे प्रियंका गांधी या येणार आहेत. प्रचंड आपण संख्येनं ते जायचंय, त्या दर्शनाला साई दर्शनाचा येणार आहेत, तसं आपल्यालाही मार्गदर्शन करायचंय. आणि या दोन्ही मतदारसंघातले आणि श्रीरामपूर मतदारसंघातले आपण सर्वजण त्या निमित्तानं शिर्डीला एकत्र पद्धतीने जोरात जायचंय हे या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतोय.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.